हजारो कृषी पदवीधरक रस्त्यावर जमण्याचं कारण म्हणजे आज आपण पाहतो कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विभाग महाराष्ट्र शासन असेल, याच्यात दिवसेंदिवस जागा हे रिक्त होत चालल्या, त्यामुळे जे कृषी पदवीधर आहेत यांच्यामध्ये बेरोजगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढले चालले आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दुसरीकडे पाहिल्यानंतर विद्यापीठामध्ये आज विद्यापीठाच्या सत्तर टक्के जागा रिक्त आहेत, फक्त तीस टक्के जागेवर विद्या तीस टक्के मनुष्यबळावर हे सध्या आज विद्यापीठ चालू आहे. त्याच्यामुळं सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर ज्या विद्यापीठामधल्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भराव्या आणि कृषी पदवीधरांना न्याय द्यावा. त्याचबरोबर आमचा पी एच डी फेलोशिपचा विषय होता, तर पी एच डी फेलोशिपमध्ये राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आम्हाला आम्ही त्यांना भेटलो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एका घरामधले पाच पाच जण पाच पाच जण तुम्ही पी एच डी करता, मग आम्ही सगळ्यांनाच फेलोशिप द्यायची का? अशी विनंती आहे की तुमच्या घरामधले आपण आज जर पाहिलं तर पाच पाच सहा सहा जण हे राजकारणामध्ये, त्यावेळेस आम्ही कधी शेतकऱ्याच्या पुढे तुम्हाला काय म्हणलोत का? तर आम्ही कधीच काही म्हणलो नाहीत,
सिंचन घोटाळा काढा ना त्यांचा.
त्यामुळे आम्ही त्यांना कधीच काही म्हणलो नाहीत. तर दादांना अशी माझी विनंती आहे की गोरगरीब शेतकऱ्याचे मुलं शिकायलेत, आमच्या बापदाद्यामध्ये कुणाची आणि पदवीधर झाला नव्हता, तर आमचे पोरं या ठिकाणी पी एच डी करतायत, तर सर्वांना शिक्षणामध्ये सहकार्य करावं.